काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. तो दिवस वेणाबाईंच्या जीवनातील अत्यंत भाग्याचा होता. तो क्षण तिच्या आयुष्यातील जणू अनुभवामृताचा होता. ज्या दिवशी राधिकाबाई अन गोपजीपंतासह वेणाबाई समर्थांकडून अनुग्रह घेणार होत्या. स्वतः समर्थ त्या दिवशी देशपांडेंच्या घरी भिक्षेसाठी येणार होते. त्या तिघांना दीक्षा देऊन ते वेणाबाईंकडे फलाहार करणार होते. प्रभू रामचंद्रच जणू आज शबरीच्या आश्रमाला भेट देणार होते. वेणाचे जीवन आज समर्थांच्या कृपानुग्रहाने धन्य होणार होते. त्या एका ध्यासाने, त्या एका चिंतनाने ती देहभान विसरली होती. राधिकाबाई अन गोपजीपंत देखील सात दिवस रोज समर्थांच्या कीर्तनास जात होते. त्यामुळे त्यांचे जीवनच संपूर्णतया बदलून गेले. समर्थांची प्रतिभा, भक्ती, लोकनिरीक्षण शक्ती हे सारे पाहून ते दोघे भारावून गेले होते. अध्यात्म, समाजकारण, नीतिशास्त्र, राजकारण, देशकारण या सर्व विषयांवरील त्यांचे व्यवहारोपयोगी विवेचन ऐकून करवीर नगरातील समस्त समाजच थक्क झाला होता. समर्थांच्या स्वागताची वेणाने सज्जता व सिद्धता केली होती. गोमयाने तिने संपूर्ण अंगण सारवले होते. त्यावर मोगऱ्याच्या फुलांचा जणू गालिचाच अंथरला होता. ज्या पाटावर समर्थ बसणार तो तिने तेलाने स्वच्छ पुसला होता. पुढे सुरेख रांगोळी काढली होती. दोन बाजूस दोन समया मांडून ठेवल्या होत्या. तबक, अत्तर, फुले, गंध, नारळ, फुलांची सुरेख माळ, विविध प्रकारची फळं हे सारे साहित्य तिने एकत्रित करून त्या पाटाभोवती यथास्थित मांडून ठेवले होते. श्रद्धा, भक्ती, प्रेम यांनी वेणाचे अंतःकरण एवढे तुडुंब भरले होते की हे सारे तिच्या डोळ्यांवाटे ओसंडत होते.
तिची ही उत्सुकता, हा उत्साह पाहून आईवडिलांना मनातून आनंदही वाटत होता अन दुसऱ्याच क्षणी लोक काय म्हणतील हा विकल्पही मनात डोकावत होता. पण ते स्वतःच एवढे भारावून गेले होते की वेणाच्या उत्साहाला आवर घालणे त्यांना शक्य नव्हते. अन आज तर वेणा अनुग्रहाने त्यांची जणू गुरुभगिनीच होणार होती. सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा रामनामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. सर्वांगाचे डोळे करून वेणाबाई ज्यांची प्रतीक्षा करत होत्या ते समर्थ अखेर आले. मोठ्याने श्लोकाची गर्जना करीतच ते वाड्यात प्रवेशले. राधिकाबाई, वेणाबाई अन गोपजीपंत या तिघांनी त्यांना साष्टांग दंडवत घातला. काही काळ ते तिघे असेच अविचल अवस्थेत राहिले. मग समर्थांनी गोपजीपंतांना मोठ्या प्रेमाने उठवले व त्यांच्या खांद्यावर हात ठेवून समर्थ नेहमीप्रमाणे म्हणाले, रामराया समर्थ आहेत, ते आपणा सर्वांचे कल्याण करतील. समर्थ आसनस्थ झाले. समर्थांचे चरण धुवावेत अशी राधिकाबाईंची तीव्र इच्छा होती. ती त्यांनी समर्थांजवळ बोलूनही दाखवली, पण समर्थांनी स्वच्छ नकार दिला. अत्यंत प्रेमाने ते म्हणाले, आई, आम्ही बैरागी लोक. निस्पृहतेपासून ढळू ऐसे कोणतेही उपचार करून घेणे आम्हासी मान्य नाही. तुमचे अंतःकरण आम्ही जाणतो. मानसपूजेने आपण हे सारे उपचार करू शकता. स्वामीजी, आपण पाद्यपूजेस अधिकारी आहात. वेणा मध्येच म्हणाली. बाळ, हे तुम्हास वाटून काय कामाचे? आम्हास हे पटले पाहिजे ना? आमुच्या मनास जे रुचत नाही त्याचा आम्ही निर्धारपूर्वक अस्वीकार करतो. समर्थ पुन्हा म्हणाले. त्यांच्या इच्छाशक्तीपुढे अन निर्धारापुढे सर्वांचाच निरुपाय होता. नंतर तो भाग्याचा क्षण साकारभूत झाला. समर्थांनी त्या तिघांना अनुग्रह दिला. श्रीरामनामाचा त्रयोदशाक्षरी मंत्र जपण्यास सांगितले. त्या तिघांच्या मस्तकावर त्यांनी काही काळ हात ठेवला. वेणास त्यावेळी वाटले जणू काही शक्तिपातच होत आहे. ते तिघेजण समर्थांना पूर्ण शरण गेले. गोपजीपंतांनी विचारले, महाराज, रामनामाचा जप आम्ही नियमितपणे करू. संत एकनाथ महाराजांचे ग्रंथ आमच्या वाचनात आहेत. आपण समर्थ संप्रदायाचा ग्रंथ असल्यास सांगा, तो आम्ही वाचू. गोपजीपंत, तुम्ही आमच्या अंतर्यामाचे अचूक जाणले. असे म्हणत समर्थांनी झोळीतून एक पोथी काढली व ती गोपजीपंतांच्या हाती देत ते म्हणाले, या ग्रंथाचे नाव दासबोध. यात एकवीस समास आहेत. काही मंडळी या ग्रंथास एकवीस समासी देखील म्हणतात. आमुचा निवास या क्षेत्री अद्याप एक पक्ष असावा असे रघुनाथाच्या मनी दिसते. तोवर या ग्रंथाची एक प्रत तयार करून मूळ ग्रंथ आम्हासी परत करावा. आमची वेणा फार सुंदर लिहिते हो. ती करेल नक्कल या ग्रंथाची. राधिकाबाई आनंदाने व अभिमानाने म्हणाल्या. वेणाबाईंनी ती पोथी घेतली व तिने आदराने फुले, गंध वाहून त्या पोथीची पूजा केली. मनःपूर्वक प्रणाम केला. तिला खूप आनंद झाला. तिने समर्थांचा आशीर्वाद मागितला. समर्थ तथास्तु म्हणाले. फलाहार झाल्यावर समर्थ जाण्यास निघाले तेव्हा एक भले मोठे ताम्हण घेऊन गोपजीपंत पुढे आले व म्हणाले, महाराज, ही गुरुदक्षिणा. त्या ताम्हणात भरपूर द्रव्य, उंची वस्त्रे, एक सुवर्णाची अंगठी असा किमती सरंजाम होता. पण समर्थ नम्रपणे म्हणाले. आमुची प्रतिज्ञा ऐसी काही न मागावे शिष्यासी, आपुल्या मागे जगदीशासी भजत जावे. आपण अवचित मरोन जावे मग भजन कोणे करावे. या कारणे हरिभजनी लावावे बहुत लोक. शहाणे करावे जन पतित करावे पावन सृष्टीमध्ये भगवद्भजन वाढवावे. तुमची उपासना हीच आमुची गुरुदक्षिणा. जय जय रघुवीर समर्थ. म्हणून समर्थ तेथून झपझप पावले टाकीत निघाले. त्यांचे हे कवन ऐकून वेणाबाईंच्या डोळ्यास अश्रुधारा लागली. राधिकाबाई पण आपले पाणावलेले डोळे पदराने पुसत होत्या. ज्या आसनावर समर्थ बसले होते त्यावर मस्तक ठेवून वेणाबाईंनी समर्थांना मानसवंदन केले. अवघ्या तीन चार दिवसात तिने एकवीस समासी ग्रंथ सुवाच्य अक्षरात लिहून काढला. तिचे ते सुंदर हस्ताक्षर, श्रद्धेने केलेले लेखन पाहून राधिकाबाईंनी तर तिची दृष्टच काढली. असो. साधकहो, परमपूज्य वेणास्वामी या समर्थांच्या कीर्तनाला जात म्हणून त्यांना लोकनिंदा सहन करावी लागली. हा निंदेचा काळ जणू परमपूज्य वेणास्वामींच्या परीक्षेचा काळ होता. लोकनिंदेला त्या कशा सामोऱ्या गेल्या हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.